नमस्कार, श्री स्वामी समर्थ. Makar Sankranti हा सण धार्मिक आणि सांस्कृतिक दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाचा आहे आणि ज्योतिषशास्त्र आणि पंचांगानुसार मकर संक्रांतीला एखाद्या विशिष्ट रंगाचे जे कपडे आहेत ते आपल्याला घालायचे नसतात. तर दोन हजार सव्वीसमध्ये नवीन वर्षाचा हा पहिला सण म्हणजे Makar Sankranti इंग्रजी महिन्यानुसार. तर या दिवसाची लोक आतुरतेने वाट पाहत असतात. Makar Sankranti हा भारतातील एक महत्त्वाचा सण आहे जो हिंदू दिनदर्शिकेनुसार पौष महिन्यात साजरा केला जातो. तर महाराष्ट्रात हा सण विशेष उत्साहाने साजरा केला जातो आणि हा सण सामान्यतः चौदा किंवा पंधरा जानेवारीला आपल्याकडे साजरा केला जातो. तर यंदा चौदा जानेवारीलाही Makar Sankranti आहे. तर कारण सूर्याच्या हालचालीवर आधारित हिंदू पंचांगानुसार तारीख ठरत असते आणि ज्योतिषशास्त्र आणि पंचांगानुसार पाहायला गेलं तर मकर संक्रांतीच्या दिवशी एखाद्या विशिष्ट जे कपडे आहेत, र विशिष्ट रंगाचे कपडे आहेत ते आपल्याला परिधान करायचे नसतात. तर यामागे संक्रांत देवीचे स्वरूप हे मुख्य कारण असते. यंदा मकर संक्रांतीला कोणत्या रंगाचे कपडे आहेत ते आपल्याला वर्ज्य करायचे आहेत तर ते आपण जाणून घेणार आहोत. तर धार्मिक आणि सांस्कृतिक दृष्टिकोनातून मकर संक्रांतीचा सण सगळीकडेच म्हणजे आपल्या ह्याच्यात महत्त्वाचा मानला जातो. आणि या दिवशी सूर्यदेव उत्तरायणात प्रवेश करतात, ज्याला शुभ काल मानला जातो. आणि उत्तरायण हा कालखंड सकारात्मक ऊर्जा आणि नवीन सुरुवातीशी संबंधित आहे. तर या दिवशी दान, पुण्य आणि स्नान यांना विशेष महत्त्व असतं. अनेक जण पवित्र नद्यामध्ये स्नान करतात आणि दानधर्मसुद्धा करत असतात. तर मकर संक्रांतीला एखाद्या विशिष्ट रंगाचे कपडे आहेत ते क घालू नका. यामागे मुख्य कारण म्हणजे देवीनं जे वस्त्र कोणत्या रंगाचं वस्त्र घातलं आहे त्या रंगाचं वस्त्र आपल्याला घालायचं नसतं. तर यंदा देवीनं पिवळ्या रंगाचं जे वस्त्र आहे ते परिधान केलेलं आहे. तर पिवळा रंग हा गुरुग्रहाचा प्रतीक आहे. पंचांगानुसार जेव्हा संक्रांतीचे स्वरूप पिवळ्या रंगाशी संबंधित असते तेव्हा तो रंग विशिष्ट काळासाठी पीडा देणारा किंवा अशुभ मानला जातो. तर यंदा पिवळा रंग वर्ज्य असला तरी तुम्ही बाकीचे इतर रंग आहेत जसं की काळा रंग, संक्रांतीला काळी साडी नेसणं हे नेहमीच सर्वात शुभ आणि शास्त्रीय मानलं जातं, कारण काळा रंग उष्णता शोषून घेतो. इतर रंग पिवळा सोडून तुम्ही लाल, हिरवा, केशरी किंवा गुलाबी रंगाची साडी नेसू शकता. तर थोडक्यात सांगायचे तर यंदा संक्रांत देवीने स्वतः पिवळे वस्त्र परिधान केलं असल्यानं आपण तो रंग टाळून देवीचा सन्मान राखतो आणि संभाव्य दोष टाळतो अशी धार्मिक आपल्याकडे समजूत आहे. त्यामुळे बाकी बाकी जे राहिलेले आहेत इतर रंगाचे कपडे तुम्ही घालू शकता. आणि संक्रांतीच्या आदल्या दिवशी आपल्याकडे भोगी असते. भोगीला जसं की तीळ लावून बाजरीच्या भाकरी केले जाते, राळ्याचा भात केला जातो.
आणि ज्या काही मिक्स भाज्या असतात तर ह्या थंडीमध्ये भरपूर सगळ्या भाज्या येतात, तर त्या सगळ्या मिक्स भाज्यांची भाजी केली जाते. भोगीची भाजी म्हणतात, काही ठिकाणी त्याला खेंगाटसुद्धा म्हणतात. तर खेंगाट, बाजरीची भाकरी, राळ्याचा भात ह्याचा नैवेद्य दाखवला जातो आदल्या दिवशी म्हणजेच भोगी दिवशी, संक्रांतीच्या आदल्या दिवशी सुगड पूजन करून तो नैवेद्य दाखवायचा असतो. आणि सुगड जे आहेत आता सुगड काही ठिकाणी छोटे मोठे जसे भेटतात तसे घेतात. तर सुगड आणल्यानंतर ते स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. पाटाखाली रांगोळी काढायची, त्यावरती पाट नवीन कोरं वस्त्र टाकायचं आणि त्यावरती आपल्याला सुरुवातीला दिवा लावून घ्यायचा. दिव्याला नमस्कार करून पूजेला सुरुवात करायची. सुरुवातीला बाप्पांना आगमन दे म्हणजे बाप्पांची पूजा करून घ्यायची आणि नंतर आपल्याला हे जे सुगड आणलेले आहेत त्यामध्ये आता आपण हळदी तांदळावरती ह्या सुगड ठेवायच्या. आणि वाणासाठी बघा जसं की ऊस, बोरं असतील, ज्वारीचं हे असतं ते म्हणजे हुरडा असतो तो घेतला जातो, शेंगा असतात, ह हरभरे असतात, वाटाणे असतात, घेवडा वगैरे ज्या काही भाज्या तुमच्याकडे, गाजर, बोरं ह्या ज्या तुमच्याकडे आहे ते सगळं वाण म्हणून घ्यायचं आहे. आणि सुरुवातीला ना स जे सुगड आपण घेतलेले आहेत त्या अगोदर आणल्यानंतर त्यामध्ये तीळ तांदूळ टाकायचे आहेत. सुरुवातीला सुरुवातच आपल्याला तिळा तांदळानं करायची असते. आणि नंतर यामध्ये मग जो काही हे वाणाचं साहित्य आहे, जसं की तुम्ही तुमच्याकडे जे असेल ते, आता सगळंच पाहिजे असं काही नाही, तुम्हाला पाच वस्तू कोणत्याही भेटल्या तर ठीक आहे. हरभरे नस क हरभरे हरभऱ्याचे जे ओले हरभरे असतात बघा डहाळा, ते घेतले जातात घाटं, ते नसेल तर तुम्ही आपले सुकलेले हरभरे भिजवूनसुद्धा टाकू शकता. शेंगा नसतील तर शेंगदाणे टाकू शकता, घेवड्याच्या, पावटाच्या, वाटाण्याच्या शेंगा टाकू शकता, ऊस, बोरं, ज्वारीचा हुरडा, त्यासोबत तिळगुळ तर या दिवशी आलंच. आणि बाप्पांना गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवून घ्यायचा. आणि हे सगळं वाण आहे हे आपल्याला या सुगडमध्ये भरून ठेवायचं असतं. आणि संक्रांतीच्या दिवशी आपण ज्यावेळी व जो वौसा आहे तो वाटला जातो, म्हणजे हा वाण आहे तो नंतर महिलांना वाटला जातो. आणि त्या दिवशी मग वेळ संक्रांतीच्या दिवशी आपण विडं घेत असतो. तर काही जण पा काही जणींचा पाचचा विडा असतो तर काहींचा एक असतो, म्हणजे की पाचचा असेल तर पाच पानं विड्याची, म्हणजे एका ठिकाणी पाच अशी पंचवीस पानं ठेवायची आणि सगळ्यावरती पाच पाच वस्तू ठेवल्या जातात. आता तो व्हिडिओ पण आपण डिटेलमध्ये नंतर पाहूयात. आज फक्त सुगड पूजन कसं करायचं आणि संक्रांतीला आपल्याला कोणता कलर वर्ज्य आहे ते आपण या व्हिडिओमध्ये पाहत आहोत. तर आणि आता बघा संक्रांत पिवळ्या रंगावरती आलेले आहे, त्यामुळं पण बऱ्याच जणींना हा प्रश्न पडतो की हळद पिवळी आहे, आपले दागिने पिवळे आहेत, मग ते दागिने घालायचे का? तर आता हळद पिवळी असली तरी पण ना त्यामध्ये आपल्याला फक्त वस्त्राचं सांगितलं आहे, म्हणजे पिवळं वस्त्र परिधान करायचं आहे, हळदीचा तिथं कुठंही उल्लेख नाही. म्हणजे संक्रांतीनं जे वस्त्र परिधान केलं आहे ज्या रंगाचं तेवढंच आपल्याला त्याग करायचा असतो. तर आपल्याला फक्त पिवळ्या रंगाचं वस्त्र घालायचं नाही, त्यामुळं तुम्ही पिवळा रंग सोडून इतर रंगाची कोणतीही साडी घालू शकता. आणि बाकीचं म्हणाल तर सोन्याचे दागिने घालू शकता, पण मोत्याचे दागिने यावेळी मोती संक्रांतीनं मोतीसुद्धा परिधान घेत केलेले आहेत, तर ते टाळायचे आहेत आपल्याला.
आणि दुसऱ्या दिवशी पुरणपोळीचा नैवेद्य दाखवला जातो. बऱ्याच ठिकाणी संक्रांतीला पुरणपोळीच होते, काही ठिकाणी खीरपुरी असते. आता बऱ्याच महिला आहेत त्या उपवास करतात, दिवसभर उपवास करतात, संध्याकाळी उपवास सोडला जातो. आता ज्यांना शक्य आहे त्यांनी उपवास केला तरी चालतो. आता प्रेग्नन्सीमध्ये वगैरे तुम्ही उपवास नाही केला, नुसती पूजा केली तरी चालू शकता. तो उपवास ज्यांना शक्य होत असेल त्यांनीच करा. फक्त या दिवशी आपल्याला तामसिक आहार आहे तो वर्ज्य करायचा असतो. शक्यतो या दिवशी कु कुणाच्याच घरी मांसाहार वगैरे बनत नाही, पण बाकी पण तुम्ही उपवास नाही केला तरी कांदा लसणाचं सेवन पण करू नका. आता जी पंती असते एक, आता आमच्याकडे अशी मोठी संक्रांत असते, त्यावरती हे मग पंती येते, तर त्यामध्ये तीळ टाकतात. काळे तीळ असतील तर ते टाकायचे, त्यामध्ये थोडंसं हळदी कुंकू आणि गुलाल मिक्स करतात तर ओवसण्यासाठी. आता ही ओवसायची पद्धत पण ब प्रत्येक ठिकाणी वेगवेगळी आहे. काही ठिकाणी जो आपण वाण भरला आहे त्यानेच ओवसतात, तर आमच्याकडे फक्त हे तिळानं आणि तांदळानं ओवसतात. आता प्रत्येक भाग बदलला की पद्धती बदलतात. गावाकडे अशा पद्धतीने मकर संक्रांतचं म्हणजे वौसा तयार केला जातो आणि संध्याकाळच्या वेळेला परत विडे घेतले जातात. नंतर अशी पूजा करून घेतली. भोगी दिवशीच आपल्याला ही पूजा सकाळी भा मांडायची असते. आणि नऊ जो भाकरीचा नैवेद्य आपण भोगीची भाजी, भाकरी, राळ्याचा भात आवर्जून केला जातो आणि त्याचा नैवेद्य दाखवायचा. त्यासोबत तिळगुळाचा नैवेद्यसुद्धा आहे. अजून तुम्हाला काही शंका असतील तर त्या तुम्ही नक्कीच कमेंटमध्ये विचारू शकता, त्यावरती व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करेन. आता ज्यांची पहिली संक्रांत असेल त्या मुली आहेत त्या माहेरी येत असतात, तर त्यांचा जो वाण आहे तो म्हणजे ताटात घेतलं जातं. त्या संक्रांत नसते पहिल्या संक्रांतीला, खोबऱ्याची वाटी वगैरे असते तेच घेतलं जातं. आणि आता त्यावरती पण एक डिटेल व्हिडिओ मी बनवेन. एकाच व्हिडिओमध्ये सगळं सांगायलाच झालं तर मग व्हिडिओ मोठा होतोय. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. मकर संक्रांतीच्या तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. श्री स्वामी समर्थ.